तर मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिचकारी जी मारली होती त्याचा रिझल्ट बघणार आहोत. तर पिचकारी मारून आपल्याला तीन चार दिवस झाले आहे. तर मला वाटलं होतं की रिझल्ट इतक्या चांगल्या पद्धतीत भेटणार नाही, पण आपल्याला रिझल्ट चांगल्या पद्धतीत भेटलेला आहे. कारण तीन तासांनी पिचकारी मारून झाल्याच्यानंतर तीन तासांनी, एक दोन तीन तासांनी म्हणा, तर त्याच्यामध्ये आपल्याला पाऊस पडला होता शेतामध्ये पिचकारी मारल्याच्यानंतर. तर त्याच्यासाठी मला वाटलं होतं की रिझल्ट चांगल्या पद्धतीत भेटणार नाही, पण चांगल्या पद्धतीत आपल्याला रिझल्ट भेटलेला आहे. त्याची तुम्हाला माहिती देतो. जर आवडली तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर बघत असाल तर फॉलो करा. तर ह्याच्यामध्ये आपण प्लॅनोफिक्स आणि सुमोटोमो कंपनीचा स्टारलाईन बुरशीनाशक आणि त्यानंतर आपण विलेवूड कंपनीचा ईडी मॅक्स हे अशा कॉम्बिनेशनचा फवारणी केलं होतं, अजून मॅग्नेशियम सल्फेटचा. तर त्याचा आपल्याला रिझल्ट कशा पद्धतीत भेटलेला आहे तुम तुम्ही बघू शकता. हे प्रत्येक फांदीवरती आपल्याला दोन तीन दोन तीन नवीन चाफा फुल धारणा झालेली आपल्याला झाडावरती बघायला भेटत आहे आणि कापसामध्ये हिरवेगारपणा पण आलेला आहे. ते कशामुळे आलेलं आहे काय नाही हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरू करूया. तर हे जे प्रत्येक फूल तुम्हाला दिसत आहे असेल, प्रत्येक फांदीवरती एक दोन एक दोन फुलाची संख्या वाढलेली जी दिसत आहे, तर ते त्याचं कारण आहे प्लॅनोफिक्स. प्लॅनोफिक्स हे फुल धारणेसाठी एक चांगला औषध आहे, प्लॅन ग्रोथ रेग्युलेटर आहे. पण फुल धारणामध्ये आप मी जे प्लॅनोफिक्स मारलो होतो, जे फुल धारण्यासाठी, फुल काढण्यासाठी आणि चापे आपल्याला कापसामध्ये बघायला भेटायला तुम्हाला बघू शकता. तर हे प्लॅनोफिक्स जे आहे ते चांगल्या पद्धतीत काम केलं आहे. तर दुसरं आपण डोस घेतलं होतं ते म्हणजे बुरशीनाशकाचं. तर बुरशीनाशकामध्ये तुम्ही बघू शकता जे पिवळेसर आपल्याला पानामध्ये दिसत होतं ते पण आता ते याच्यावर कमी झालेलं आपल्याला दिसते. तर तिसरे जे कॉम्बिनेशन होतं ते थ्रिप्ससाठी होतं. ते थ्रिप्स आपल्याला झाडावरती पानावरती आपल्याला दिसत नाही, त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला भेटायला भेटलेला आहे. तर त्यानंतर आपण स्टारलाईन बुरशीनाशक जे सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट पण काम करते त्याचा पण बुरशीनाशकाचा आपल्याला चांगल्या पद्धतीत रिझल्ट भेटलेला आहे. त्यानंतर आपल्याला थ्रिप्ससाठी जो आपण फिप्रोनिल आणि इमिडाक्लोप्रिड चाळीस चाळीस टक्केचा जो कंटेंट होता ते आपण ह्याच्यामध्ये वापरलेला आहे, तर त्याचा पण आपल्याला रिझल्ट चांगला भेटलेला आहे. आणि मॅग्नेशियम सल्फेटचं तर तुम्हाला माहीतच असेल, फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवतो आणि कापसाला निरोगी ठेवण्याचं काम तो करत आहे करतो. तर त्याच्यासाठी आपण वापरलो होतो मॅग्नेशियम सल्फेट, तर त्याचा पण रिझल्ट आपल्याला चांगला भेटलेला आहे. तर त्यानंतर आपण अजून काय वापरलं होतं तर ईडीमॅक्स. ईडीमॅक्स हे ह्याच्यामध्ये पांढरी माशी, चिरटं, तर त्याच्यावर कंट्रोल करायसाठी आपण वापरलं होतं. तर ह्याच्यामध्ये पांढरी माशी आणि चिरटाचं खूप चांगल्या पद्धतीत कंट्रोल आपल्याला ह्या कापसाच्या वावरामध्ये आपण ब बघायला भेटते. तर कापूस कसा आहे कमेंटमध्ये सांगा आणि हे जे आपण पिचकारी मारले त्याचा रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीत भेटलेला आहे का ते पण तुम्ही सांगा. आणि तुम्ही जर पिचकारी त्या ह्याची मारलेली असेल प्लानोफिक्सची आणि जे आपण ज्या कॉम्बिनेशन तुम्हाला फवारणीमध्ये सांगलं होतं, मला तेवढं काय लक्षात नाही, पण जे फवारणीमध्ये मी जे कॉम्बिनेशन तुम्हाला सांगितलं होतं पिचकारीच्या व्हिडिओमध्ये ते तुम्ही मारलात का ते तुम्ही सांगा कमेंटमध्ये. आणि तुमचा पण रिझल्ट ह्याच पद्धतीत तुम्हाला दिसलं का तर ते पण सांगायला विसरू नका. त्या पुन्हा भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी जय हिंद, जय शिवराय.